नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती लिपिक या पदासाठी बघा महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण खालीलपैकी कोणत्या वर्षी केले होते? बघा, भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण खालीलपैकी कोणत्या वर्षी केले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे बघा एक्क्याण्णव या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे केले होते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, डेक्कन रयत असोसिएशन बघा यांची स्थापना सन एकोणीसशे सोळामध्ये खालीलपैकी कोणी केली? बघा, डेक्कन रयत असोसिएशन यांची स्थापना सन एकोणीसशे सोळामध्ये खालीलपैकी कोणी केली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, छत्रपती शाहू महाराजांनी सन एकोणीसशे सोळामध्ये डेक्कन रयत असोसिएशन यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, संसदेचं कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणतं आहे? बघा, संसदेचं कनिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लोकसभा बघा हे सभागृह संसदेचं या ठिकाणी कनिष्ठ सभागृह आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, ग्रँड मास्टर हा किताब खालीलपैकी कोणत्या खेळासाठी दिला जातो? बघा, ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ग्रँड मास्टर बघा हा किताब बुद्धिबळ या खेळासाठी तो दिला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, ताजमहल खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, ताजमहल खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, ताजमहल पहा यमुना नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, मूत्रपिंडाच्या विकारावर खालीलपैकी कोणती उपचार पद्धती वापरली जाते? मूत्रपिंडाच्या विकारावर खालीलपैकी कोणती उपचार पद्धती वापरली जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मूत्रपिंडाच्या बघा विकारावर डायलिसिस बघा ही उपचार पद्धती प्रामुख्याने वापरली जाते. प्रश्न क्रमांक सातवा पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये विचारले मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेले आहेत? भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेले आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कलम बारा ते पस्तीस मध्ये बघा मूलभूत हक्क या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
प्रश्न क्रमांक आठवा पहा, न्यूटनचे बघा गतिविषयक एकूण किती नियम आहेत? न्यूटनचे गतिविषयक एकूण किती नियम आहेत? बघा न्यूटनचे बघा गतिविषयक एकूण पहा तीन नियम आहेत. प्रश्न क्रमांक नववा पहा, सुकन्या समृद्धी खाते खालीलपैकी किती वर्षांखालील मुलींसाठी उघडता येते? बघा सुकन्या समृद्धी खाते खालीलपैकी किती वर्षांखालील मुलींसाठी उघडता येते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, दहा वर्षाखालील या ठिकाणी मुलींसाठी या ठिकाणी सुकन्या खाते उघडता येते. प्रश्न क्रमांक दहावा पहा, महाराष्ट्रामध्ये विचारले कोणत्या एका ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील ओझर, जे की नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे, या ठिकाणी विमान निर्मितीचा कारखाना आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे बघा लिपिक या पदासाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयाचे बघा अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. विशेष म्हणजे बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती जो काही आपला अभ्यासक्रम आहे बघा लिपिक या पदासाठी त्या सर्वांचे बघा प्रश्न आपल्या या पी डी एफमध्ये अवेलेबल आहेत. जर कोणाला खरंच बघा ही पी डी एफ घ्यायची असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचं आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा या ठिकाणी सर्व विषयाचे बघा I am P प्रश्न हे पाठवले जातील. यामधले हे सर्व प्रश्न पहा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक अकरावा पहा, कॅथोड किरण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे कण असतात? बघा कॅथोड किरण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे कण असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील कॅथोड बघा हे किरण ऋण प्रभारित या प्रकारचे ते कण असतात. प्रश्न क्रमांक बारावा पहा, राज्य पुनर्रचना आयोग सन एकोणीसशे त्रेपन्न यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा राज्य पुनर्रचना आयोग सन एकोणीसशे त्रेपन्न बघा यांचे अध्यक्ष फाजल अली बघा या ठिकाणी अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं आहे? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा कलम एकसष्ट पहा, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं या ठिकाणी कलम आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, जागतिक अपंग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी? बघा जागतिक अपंग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तीन डिसेंबर बघा या दिवशी जागतिक अपंग दिवस असतो. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या देशामधून जातात? बघा मूळ रेखावृत्त खालीलपैकी कोणत्या देशामधून जातात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, इंग्लंड बघा या देशामधून मूळ रेखावृत्त हे जातात. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? अपर्णा पोपट खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील अपर्णा पोपट बघा बॅडमिंटन या खेळासंबंधीचे या ठिकाणी खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक सतरा बाबा वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी कोणत्या एका फळाचं या ठिकाणी संशोधन केंद्र आहे? वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या एका फळाचं संशोधन केंद्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील वेंगुर्ला बघा सिंधुदुर्ग या ठिकाणी काजू या फळाचं या ठिकाणी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, काळा घोडा बघा हा उत्सव खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? बघा काळा घोडा हा उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा करण्यात येतो? बघा या ठिकाणी मुंबई बघा या शहरामध्ये काळा घोडा हा उत्सव साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ बघा खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारलेला प्रश्न आहे. आर्किओलॉजी बघा हा बघा आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ मायकेल फुगो यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाला नाही? बघा खालीलपैकी कोणाला नोबेल पुरस्कार हा मिळालेला नाही? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील महात्मा गांधीजी बघा यांना नोबेल पुरस्कार हा मिळालेला नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? बघा लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? बघा लोक आयुक्त पद बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी लोक आयुक्त हे पद अस्तित्वात आलेलं ते पद आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सौदी अरेबिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? सौदी अरेबिया या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा या ठिकाणी रियाद सौदी अरेबिया या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जाया या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. जाया या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा जाया म्हणजे पत्नी, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, एकाच आईच्या पोटी बघा ज्यांचा जन्म झाला आहे अशांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा एकाच आईच्या बघा पोटी ज्यांचा जन्म झाला आहे अशांना पहा सहोदर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, आपण हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा आपण हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण बघा हा शब्द सर्वनाम या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील. बघा तिन्ही बाजूनी बघा पाणी असलेला भूप्रदेश म्हणजे द्वीपकल्प. ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस, इंग्लंड या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? इंग्लंड या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, पाऊंड स्टर्लिंग इंग्लंड या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रस्ता या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. रस्ता या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन रस्ते या ठिकाणी रस्ता या शब्दाचं अनेक वचन या ठिकाणी राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, गोतावळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? गोतावळा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? बघा गोतावळा बघा ही कादंबरी आनंद यादव यांची या ठिकाणी कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खालीलपैकी काय? सोडियम बायकार्बोनेट म्हणजेच खालीलपैकी काय? बघा सोडियम बायकार्बोनेट म्हणजे बघा या ठिकाणी खाण्याचा सोडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, I P L म्हणजे इंडियन प्रीमियर लीग बघा या यांची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा I P एलची बघा सुरुवात ही सन दोन हजार आठ या वर्षापासून I P एलची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत प्रवाह मोजणारं यंत्र खालीलपैकी कोणतं यंत्र असते? विद्युत प्रवाह मोजणारं यंत्र खालीलपैकी कोणतं यंत्र असते? बघा ॲमीटर बघा या एककामध्ये विद्युत प्रवाह मोजला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषा साधारणपणे खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मराठी भाषा पहा देवनागरी या लिपीमध्ये लिहिली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं? बघा विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये विचारले प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेली आहेत? बघा प्रश्न मागील परीक्षामध्ये विचारण्यात आला होता, प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेली आहेत? बघा या ठिकाणी कलम एकावन्न ए मध्ये बघा प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य देण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले तंबाखू संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र बघा राजमहेंद्री जे की आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे या ठिकाणी तंबाखू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मॅग्नेज या खनिजासाठी प्रसिद्ध असलेले जिल्हे खालीलपैकी कोणते जिल्हे आहेत? बघा मॅग्नेज या खनिजासाठी बघा प्रसिद्ध असलेले जिल्हे म्हणजे पहा नागपूर आणि बघा भंडारा हे जिल्हे मॅग्नेज या खनिजासाठी प्रसिद्ध असलेले ते जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे?
बघा संगणक बघा हे इलेक्ट्रॉनिक या प्रकारचे या ठिकाणी साधन आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता तर चार्ल्स डार्विन बघा या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीवाद सिद्धांत हा मांडलेला सिद्धांत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रिया कोणी आहे? बघा क्रिया कोणी केली आहे हा सांगणारा शब्द खालीलपैकी कोणता शब्द असतो? बघा कर्ता या ठिकाणी हा शब्द असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सती प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या बघा काळामध्ये संमत झालेला कायदा आहे? सती प्रतिबंधक हा कायदा बघा लॉर्ड विल्यम बेंटिंक यांच्या बघा काळामध्ये सती प्रतिबंधक हा कायदा या ठिकाणी संमत झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारताला सार्वभौमत्व खालीलपैकी कधी प्राप्त झाले? बघा भारताला सार्वभौमत्व खालीलपैकी कधी प्राप्त झाले होते? सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे बघा पन्नासला भारताला सार्वभौमत्व या ठिकाणी प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बलवंतराय मेहता यांच्या बघा शिफारशींना पंचायत राज असे नाव खालीलपैकी कोणी दिले होते? बघा या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव हे दिले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव खालीलपैकी कोण असतात? जिल्हा नियोजन मंडळ यांचे सचिव खालीलपैकी कोण असतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता तर जिल्हा नियोजन मंडळ यांचे सचिव जिल्हाधिकारी यांचे हे सचिव असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर पुढीलपैकी कोणत्या प्रकारची निशाणी असते? शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर पुढीलपैकी कोणत्या प्रकारची निशाणी असते? तर हॉलमार्क या प्रकारची निशाणी असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगावर बघा एकही दागिना नसलेली स्त्री म्हणजेच खालीलपैकी काय? अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री म्हणजे अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. लंकेची पार्वती बघा ऑप्शन क्रमांक दोन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वास्को the gamma खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा भारताच्या कालिकत या बंदरामध्ये आला होता? बघा वास्को the gamma बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताच्या कालिकत या बंदरामध्ये आला होता? सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये बघा वास्को the gamma हा कालिकत या बंदरामध्ये आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिपको बघा ही चळवळ खालीलपैकी कशा संबंधीची चळवळ आहे? चिपको ही चळवळ कशा संबंधीची चळवळ आहे? बघा वृक्षतोड संवर्धन ऑप्शन क्रमांक बघा एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी यांचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? बघा पंतप्रधान बघा हे नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी यांचे हे प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? इलेक्ट्रिक बल्बमध्ये कोणता वायू भरलेला असतो? बघा नायट्रोजन बघा हा वायू इलेक्ट्रिक बल्बमध्ये भरलेला असतो.
प्रश्न क्रमांक पुढचा, भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा राष्ट्रपती बघा हे भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी बघा खालीलपैकी कोणता वायू हा उत्सर्जित केला जातो? प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिस बघा या प्रक्रियेवेळी कोणता वायू हा उत्सर्जित केला जातो? बघा या ठिकाणी ऑक्सिजन बघा हा वायू या ठिकाणी उत्सर्जित केला जातो. प्रश्न क्रमांक वीस बघा, ईस्ट इंडिया कंपनीची बघा भारतामधली पहिली फॅक्टरी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, भारतामध्ये बघा पहिली फॅक्टरी ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? बघा सुरत बघा या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उलर बघा हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? उलर बघा हे एक गोड्या पाण्याचं सरोवर आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती लिपिक बघा या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ आहे. विशेष म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, जो अभ्यासक्रम बघा नवीन अभ्यासक्रम पहा आपल्याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने निर्धारित केला आहे, त्यावर बघा आधारित सर्व प्रश्नांच्या या ठिकाणी पी डी एफ आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. जर कोणाला खरंच पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला सर्व I M P P D F पाठवले जातील. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.